शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बोरगावे टेक्नॉलॉजीचा प्रतिनिधी दिव्यकुमार. तर तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सर स्वागत करतोय. तर आता सध्या तुम्ही बघत आहात तर हा सप्टेंबर मंथ एंड आहे. तर इथून पुढं सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये पुढं काय लावावं काय नाही करावं किंवा कुठलं पीक घेतलं तर कसं काय काय होईल यासंबंधी भरपूर प्रश्न असतात. पण आपली जी स्पेशालिटी आहे खरबूज व टरबूजची, तर त्याबद्दल आजचा हा आपण हा व्हिडिओ बनवतोय की बाबा हिवाळ्याच्या सीझनमध्ये होणारं खरबूज व टरबूज याची लागवड याच्या संबंधी सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये असणारे प्रश्न असतील. कारण की काय होतंय, ज्यावेळी फील्डवरती सर्वजण आम्ही काम करत असतो तेव्हा प्रत्येकाला ज्या ज्या ठिकाणी सर काय वेगवेगळे प्रश्न उद्भवले जातात किंवा कॉमन प्रश्न असतो तो माहीत नसतो एखाद्या वेळेला ह्या परिस्थितीत काय करावं लागेल काय नाही करावं. तर या सर्व प्रश्नांची तुमच्या मनातील आपण जास्तीत जास्त प्रश्न यात कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर सर नमस्ते.
नमस्कार.
सरांच्यामुळंच आपलं सर्व आता इथं तुम्ही काम सगळं इथनं आधीपर्यंत पण पाहिलं असेलच. तर सर बेसिक एक गोष्ट आहे की आत्ता सगळ्यांच्या मनामध्ये असणारा प्रश्न आहे की हिवाळ्यामध्ये कर खरबूज असेल किंवा टरबूज असेल तर याची लागवड करावी का नको?
खूप चांगला प्रश्न आहे. बरेच शेतकरी विचारत असतात म्हणून आपण ह्याच्या अगोदर एक दोन चार आठवड्यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की टरबूज करायचं आहे का नाही, खरबूज करायचं का नाही. आपण तर लावू शकतो, दोन्हीही खूप चांगल्या गोष्टी आहेत की बाबा आपण खरबूज पण लावू शकतो, टरबूज पण लावू शकतो. लावत असताना एक काळजी घ्यायचं आहे की बाबा खूप मोठ्या क्षेत्रावर लावायचं नाही आहे. लागला तर खूप चांगला रेट पण लावू शकतो, अदरवाईज खूप कमी सुद्धा रेट लावू शकतो किंवा नॉर्मल पण रेट लावू शकतात. पण ह्यामध्ये एक प्रॉब्लेम होणार आहे तुम्हाला की जे उन्हाळ्यामध्ये आपण उत्पादन काढतो की बाबा टरबूजाचं उत्पादन पस्तीस चाळीस टनापर्यंत आपण पोचतो किंवा खरबुजाचं जे उत्पादन आहे ते आत्ता आपण उन्हाळ्यामध्ये पंधरा ते वीस बावीस टनापर्यंत पण पोहोचलेलो आहे आपण उत्पादन काढत, पंचवीस टन पण काही शेतकरी काढले आहेत आपल्याला. तर हे उत्पादन आपल्याला निघणार नाही आहे. आत्ता उत्पादन म्हटलं आपण तर टरबूज तुम्हाला एक वीस ते बावीस पंचवीस टनापर्यंत निघू शकतं थंडीमध्ये, आणि खरबूज जे आहे ते दहा ते पंधरा टनामध्येच निघणार आहे तुम्हाला. तर हे कॅल्क्युलेशन धरून आपल्याला काम करायचं आहे आणि त्याला मिळणारा रेट हा मिनिमम असू शकतो. ह्या गोष्टी धरून दोन्हीचं कॅल्क्युलेशन आणि मेळ घालून मगच आपण लावायचं आहे. आपलं कुठं नुकसान होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे.
म्हणजे सर लावण्यासाठी तर आता थंडीमध्ये काहीच अडचण नाही आहे.
चालू शकतं, काही काही अडचण आहे, काही अडचण नाही आहे.
त्याचबरोबर सर काय होतं, थोडं लावत असताना भरपूर नवीन नवीन शेतकरी सुद्धा असतात, कित्येक अनुभवी सुद्धा असतात. तर त्यांच्यामध्ये सुद्धा एक बेसिक गोष्ट आणखीन एक काय वाटत असते सगळ्यांना की आम्ही सर आता टरबूज किंवा खरबूज करणार असो तर त्याचं म्हणजे त्याला जमीन कशा पद्धतीची असावी किंवा त्याला मशागत काय पद्धतीने आम्ही करावी.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
टरबूज लावत असताना आता दोन तीन गोष्टी आहेत की बाबा उष्ट्या मल्चिंगवर आपण टरबूज लावू शकतो, पण नॉर्मल उष्ट्या मल्चिंगवर खरबूज लावू शकत नाही आपण. ह्याची काळजी घ्यायची आहे आपल्याला, कारण का खरबूज हे खूप सेन्सिटिव्ह आहे आणि टरबूज तसं स्टर्डी पीक आहे आपलं. तर त्या दृष्टिकोनात बघायला गेला तर त्या गोष्टी करू शकतो आपण. राहता राहिला मुद्दा जमिनीचा, तर जमीन आपली चांगली असली पाहिजे, घात देणारी असावी, वापसा कंडिशन असावा. मुरमाड जमिनीत पण येतं, काळ्या जमिनीमध्ये पण येतं आणि लाल जमिनीमध्ये पण येतं. फक्त घात चांगली देणारे असावे आपल्याला, पाण्याचा निचरा होणारे आपल्याकडे असावा.
म्हणजे पाण्याचा निचरा होणारी.
आणि महत्वाची गोष्ट की ते सॉइल टेस्टिंग केलं असं अतिशय चांगलं, कारण का जे न्यूट्रिशन कमी आहे ते आपल्याला फर्टिगेशन शेड्यूलमध्ये टाकता येतं. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय आहे की बाबा लावत असताना की बाबा ज्या भागामध्ये पाऊस जास्त आहे किंवा परतीचा पाऊस जास्त होतो किंवा ज्या भागामध्ये थंडी जास्त असते तिथं थोडं न लावलेलंच कधी पण बरं, कारण का सेटिंगचा सगळा खेळ ह्या मधमाशांच्यावर अवलंबून असतो आणि थंडीमध्ये सुद्धा मधमाशा बाहेर पडायला कमी असतात, कमी बाहेर पडतात, पडले तर थोड्या अंतरावर जातात आणि परत रिटर्न येतात. त्याच्यामुळं आपलाच नुकसान कुठं होऊ नये, आपल्याला तोटा कुठं होऊ नये ही काळजी घेऊन आपल्याला करायचं आहे.
बरोबर सर. कारण
तर सर, लोक विचारतात की भरपूर त्याला आपण बेसल डोस टाकूया का नको, किंवा काय अजून काय दुसरी खतं टाकूया की नको, ह्या पण गोष्टी भरपूर विचारतात.
हा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की टरबूज आणि खरबुजामध्ये बेसल डोसची गरज आहे का? तर ह्या संदर्भात बऱ्याच वेळेला आपल्या मीटिंगला वगैरे शेतकऱ्यांचे आपले शाब्दिक भांडण होत असतात. तर बऱ्याच ठिकाणी आपण सांगतो की बाबा बेसल डोस हा चांगला पण आहे आणि वाईट पण आहे. चांगला एका दृष्टिकोनातनं काय आहे की बाबा महाराष्ट्राचं भार नियमन लाईटचं वेळ आहे ही थोडी चुकीची आहे, म्हणजे तीन दिवस सकाळी येते आणि तीन दिवस रात्री येते आपल्याला.
रात्री
तर त्यामुळं शेतकऱ्यांना अचूक टाइम साधता येत नाही की फर्टिगेशन प्रॉपर द्यायला. पण बऱ्याच ठिकाणी सोलरचं असतात नियोजन किंवा सिंगल फेजची मोटर किंवा काय ना काहीतरी ॲडजस्टमेंट असते शेतकऱ्यांच्याकडं, किंवा जे कट्टर प्रामाणिक शेतकरी आहेत जिद्दीनं शेती करतात ते रात्री सुद्धा जाऊन खतं सोडतात. तर मुळात काय आहे की बाबा ला हे खत लगेच जाऊन लागू व्हायला पाहिजे पिकाला, ह्या पिकामध्ये ही गोष्ट महत्वाची आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांना ते फर्टिगेशनचं नियोजन होत नसल्यामुळं बेसल डोस थोडं टाकतात आणि थोडं डोस ड्रिपनं देत असतात. मग ह्यामध्ये एक गोष्ट करायची आहे की जे बेसल डोस टाकले त्यांनी ड्रिपची मात्रा कमी ठेवायला पाहिजे आणि जे बेसल डोस टाकले नाही त्यांनी प्युअर ड्रिपमध्ये जावं पाहिजे. पण बेसल डोस हे चुकीचं आहे, कारण का तो स्लो रिलीजवाला खत आहे. बेसल डोसला जे काही टाकतो आपण single super phosphate, D A P, M O P, दहा सव्वीस सव्वीस, ह्याचं रिलीजिंग त्याच्या पाण्याच्या संपर्कात आल्यावर डायल्यूट झाल्यावर स्लो रिलीज होणार. ह्या सगळ्या प्रोसिजरला जवळपास दहा ते पंधरा वीस पंचवीस दिवस जात असतात. त्यामुळं कुठं ना कुठं त्याचं आपण आणि मुळात आपलं टरबूज लावल्यानंतर चौतीस पस्तीसाव्या दिवशी सेटिंग लागते आणि साठाव्या दिवशी आपण हार्वेस्टिंग करतो, त्यामुळे त्याचा इफेक्ट कुठं होत नाही आपल्याला.
साठ.
त्यामुळं बेसल डोस नो न न टाकता जे लागणार आहे, जे आवश्यक आहे ते ड्रीप न देऊन त्याचं मॅनेजमेंट केलेलं कधीही चांगलं.
मग त्याचसोबत आता समजा शेतकरी काय आता ऑक्टोबर नोव्हेंबरपासून लागण करतात, तर त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी प्रिकॉशन त्यांनी घेऊन व्यवस्थित मॅनेजमेंट केलं पाहिजे?
हा, आता ह्या बाबतीत आपण दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबरच्या महिन्यात मास्टर प्लॅन टाकत असतो. त्यामध्ये काय प्रिकॉशन्स घ्यायचे की तुम्हाला एकाच मल्चिंगवर तुम्ही दोन तीन पिकं घेणार असला तर तुमचं बेसल डोस थोडंफार भरला तर चालू शकतं, पण बेड प्रॉपर असले पाहिजेत तुमचे. साईडनं जेवढं स्वच्छता आहे, तुमचं बांध सगळे स्वच्छ असले पाहिजेत, साईडनं फेन्सिंग असलं पाहिजे. उकरंडा जवळ असला तर तो उकरंडा नाही नष्ट केला पाहिजे, कारण का तिथं फ्रूट अँड शूट बोररचा अटॅक होऊ शकतं. ह्या बेसिक गोष्टीची काळजी करायची आहे. तणकाट असेल तर स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. बेड हे एक फुटाचे असले पाहिजेत, प्लेन साईज असली पाहिजे त्याची, फ्लॅट साईज असली पाहिजे. ह्या गोष्टीची काळजी घेऊन गेलं तर कधीही चांगलं. आणि खरबुजामध्ये क्रॉप कव्हर वापरणे हे खूप गरजेचं आहे आपल्याला. तर खरबूज लावत असताना ज्या शेतकऱ्यांना खरबूज लावायचे त्यांच्यासाठी मी सजेशन करतो की समजा तुम्ही दोन तीन एकर रान आहे तुमच्याकडं, तर आत्ता एक एकर लावा, पंधरा दिवसांनी एक एकर लावा आणि पंधरा दिवसांनी आणि एक एकर लावा. तर पंधरा दिवसाच्या रोटेशनमध्ये तुम्ही करा, जेणेकरून क्रॉप कव्हरचा जो तुमचा ॲडिशनल खर्च आहे खरबुजामध्ये तो डिवायडेशन होईल तुमचा, सर्व पिकाला वापरता
म्हणजे सर्व पिकाला वापरले जाईल.
वापरता येईल.
येईल रोटेशनमध्ये. कारण ते एकदा घेतलं क्रॉप कव्हर तीन पिकाला वापरू शकतो आपण. तसं टरबुजामध्ये नाही, टरबुजामध्ये क्रॉप कव्हरची पण काही गरज नाही, रोटेशनमध्ये फिरवू शकता. आणि आपण जे मास्टर प्लॅनमध्ये सांगतो की बाबा एकदा टरबूज लावा त्यात मिरची लावा, दुसऱ्यांदा टरबूज लावा त्यात मिरची लावा, ह्या पॅटर्नमध्ये आपण करू शकतो, अतिशय चांगल्या प्रकारे होऊन जातं.
तर सर, टरबूज असेल किंवा खरबूज असेल, ह्या दोन्हीचं म्हणजे रोपातील अंतर किंवा बेडमधील अंतर हे किती असलं पाहिजे, हे स- शेतकऱ्यांना थोडं सांगा.
हा, बऱ्याच ठिकाणी काम करायची प्रॅक्टिस वेगवेगळी असते, त्यामध्ये मुळात स्प्रे नियोजन आणि ड्रीप नियोजन हे महत्त्वाचं असतं. ह्यामध्ये महत्त्वाची गोष्ट काय आहे की हे कायम लक्षात ठेवा की प्रति एकर आठ हजार रोपं आपल्याला टरबूज असू दे किंवा खरबूज असू दे ह्याची लावायची आहेत आपल्याला. ह्याचं कारण काय आहे की हे बाय कॅल्क्युलेशन आहे आपलं की आठ हजार एका वेळेला दोन टरबूज सेटिंग लागले तर सोळा हजार फळं झाले आपल्याकडं, आणि सोळा हजार फळाला आपलं अडीच ते तीन किलोचं फळ झालं तरी आपण चाळीसच्या आसपास जाऊन निवांत जात असतो आपल्याला.
निवांत.
कुठं प्लस मायनस जरी झालं तरी चाळीस आपण अचीव करत असतो. सेम तसंच खरबुजामध्ये आहे, हेच कॅल्क्युलेशन तिथं लागू होतं. त्यामुळं आठ हजार रोपं लागणं ही महत्त्वाचे आहेत. मग त्यामध्ये आपण जी कायम प्रॅक्टिस वापरतो जी पाच फूट दोन बेडमधले अंतर आहे आणि सव्वा फूट ते दीड फूट हे दोन रोपातले अंतर आहे, हे बेस्ट आहे. पण काही ठिकाणी सहा फुटाचे बेड असतात, काही ठिकाणी आठ फुटाचे असतात, तर त्यांनी आठ फुटावर जोडवळ लावली तरी चालू शकतं. फक्त ह्यामध्ये नियोजन परफेक्ट करायचं आहे आपल्याला.
अजून एक सर महत्वाची गोष्ट शेतकऱ्यांच्या मनामध्ये कायम प्रश्न असतो की रोपं लावावं का बी लावावं?
हा, आता थंडीमध्ये सजेशन असं राहील, जर का तुम्हाला टरबूज लावायचं असेल तर बिया घातला तर चालू शकतो तुम्ही. फक्त ज्या ठिकाणी मोर नाही आहेत, ज्या ठिकाणी खरपट किडा नाही आहे, ज्या ठिकाणी घात चांगली आहे, ज्या ठिकाणी बाबा तुमचा त्रास कोण हे होत नाही, गोगलगाय वगैरे नाही आहेत, गोगलगायचा वगैरे त्रास नाही आहे, त्या ठिकाणी तुम्ही बिया लावला तर the best आहे.
गोगलगाय त्रास.
पण खरबुजाच्या बाबतीत तुम्ही तसं करू नका. मुळात खरबुजाचं रोप महाग आहे आणि खरबुजामध्ये थोडं त्याचं जे स्टर्डीपणा आहे तो कमी असतो, त्यामुळे खरबूज लावत असताना रोपच कंपल्सरी लावा. टरबूज लावत असताना बिया लावलं तर चालतंय, पण रोपं लावलेली कधीही the best. कारण का रोपं लावल्यामुळे एक फायदा काय होतो तुमचा की तुटाई वगैरे पडायचं प्रमाण कमी असतं, रोपं चांगले डेव्हलप झालेले असतात, त्यामुळे तिथं आपला फायदा होऊन जातं.
सर, खरबूज असेल किंवा टरबूज असेल, बिया किंवा रोपं जे लावणार आहे त्यावेळी काय काय काळजी, म्हणजे बिया लावलं तर कोणती काळजी घ्यावी किंवा रोपं लावलं तर कोणती काळजी घ्यावी सुरुवातीच्या स्टेजमध्ये?
हां हां ह्या दोन्हीला पण तुम्ही बिया किंवा रोपं लावत असताना महत्त्वाचं काय आहे की थोडं सीड ट्रीटमेंट करणं त्याला महत्त्वाचं आहे. त्यामध्ये थायमिथोझम एफ एस आहे, स्टार्टअप आहे, ह्याचं सीड ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आणि समजा रोपं लावणार असलं तर रोपं प्रॉपर दाबून घेणे, रोपाला चांगले आळवणी करणे ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
अजून एक महत्त्वाची गोष्ट सर, अ, ख- टरबूज असेल किंवा खरबूज असेल त्यामध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम खूप येत असतो.
हां,
तर तो विल्टिंगचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून सुरुवातीपासूनच आपण लावायच्या आधी काय काळजी घेऊ शकतो का?
अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की टरबूज खरबुजामध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम हा येत असतो आणि ह्या वर्षी तर जास्त प्रमाणात येणार आहे, कारण का झालेला अति झालेला पाऊस आणि जमिनीमध्ये असलेलं पाणी. तर ह्यामुळं काय होतं की सगळ्यात महत्त्वाचं की रान तयार करत असताना समजा तुमचं ऊसाचं रान आहे, सोयाबीनचं रान आहे, कापसाचं रान आहे, तर ते रान स्वच्छ करणं प्रॉपर हे गरजेचं आहे. कुठेही अवशेष राहता कामा नयेत ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा फ्री फायरचं तुम्ही रान तयार करतानाच पहिला लावायच्या आधी ड्रिपने एक लिटर सोडून घ्या, अदरवाईज पंपाला शंभर मिली घालून पूर्ण तुमच्या जमिनीवर स्प्रे मारून घेतला तर प्रॉपर डिसइन्फेक्शन होतं, त्यामुळे कुठेही तुम्हाला विल्टिंगचा धोका होणार नाही आहे. तर ह्या गोष्टीची काळजी घेतली तर अतिशय चालू शकतं. ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनस याचा वापर करायचा काय बरेच शेतकरी विचारत असतात. ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस हे वेगवेगळे सोडावे लागतात आपल्याला, एकत्र सोडू शकत नाही. सोडायचा असल्यास लावायच्या आधी दहा पंधरा दिवस आपल्या जमिनीमध्ये सोडून त्याला सेट करून घ्यायला पाहिजेत, कारण का फर्टिगेशनचा लोड जो आहे तो हेवी असतो, त्यामुळे कुठं ना कुठं त्याचं नुकसान होऊ शकतं आपल्याला. त्यामुळे योग्य प्रकारे नियोजन केलं तर चालू शकतं.
सर, अजून एक प्रश्न पडतो शेतकऱ्यांना किंवा भरपूर ठिकाणी आपल्याला प्रॉब्लेम येतो की थंडीच्या दिवसात रोपं डॅमेज होण्याचं किंवा रोपं ग्रोथ न घेण्याचं भरपूर प्रमाण आपल्याकडे दिसून येतं, तर यासाठी आपण काय करू शकतो?
हा, ह्यामध्ये काय होत असतं बऱ्याच ठिकाणी की बाबा रोपं डॅमेज व्हायची कारणं खूप सारे आहेत, की फिजिकल डॅमेज होत असतं, वातावरणातील अन अनइवन होत असतं, त्यानंतर बायोटिक स्ट्रेस असतो, अबायोटिक स्ट्रेस असतो, आळवणी करताना पानावर आळवणी पडते, फवारणी करताना जास्त फवारणी पडते, पाण्याचा प्रेशर जात असतं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे डॅमेजेस होत असतात, त्यामुळे ग्रोथ कुठं ना कुठं थांबते. तर डॅमेज होऊ नये म्हणून पण आणि डॅमेज झालेलं कंट्रोल करण्यासाठी सेवन रेज the best आहे. तुम्ही कलिंगडमध्ये बऱ्यापैकी एक आठ ते पंधरा दिवसाच्या अंतरानं स्प्रे घेणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं काय होतं की तुमचं डॅमेजेस तर काम झालंच, तुमचं डॅमेज कंट्रोल झालं, होऊ नये म्हणून पण काम झालं, त्याचबरोबर पानाची रुंदी चांगली वाढणे, हे झाड हेल्दी राहणे, ह्या सगळ्या गोष्टीवर ते चांगलं काम करत असतं.
तर सर, ह्या प्लॉटला ग्रोथ होत नाही ही तर कारण झालंच, तर त्याचसोबत आपण मधमाशीचा एक प्रॉब्लेम असतो की सेटिंग व्यवस्थित होत नाही किंवा फ्लॉवरिंग चांगलं निघत नाही थंडीच्या दिवसामध्ये, तर त्यासाठी आपण काय करू शकतो?
ओके, हां, आता काय आहे की मुळात कलिंगड हे साठ दिवसाचं पीक आहे आणि ह्या साठ दिवसामध्ये आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी काय करायच्या आहेत की झाडाची ग्रोथ करून घ्यायची आहे, त्याला फुलं काढून घ्यायची आहेत आणि त्याची सेटिंग होणे हे खूप गरजेचं आहे. सेटिंग हे मधमाशाच्या हातात आहे, आपल्या कुणाच्या हातात नाही आहे. मधमाशा आल्या, मेल फिमेल इंटरॅक्शन झालं तर सेटिंग होणार आहे, पण फ्लॉवरिंग काढणं आपल्या हातामध्ये आहे आणि झाड हेल्दी ठेवणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळं कमी वेळेमध्ये शॉर्ट पिरियडमध्ये चांगलं स्टोरेजमधनं त्याचं रिकवर करून घेणं गरजेचं आहे. मग चांगलं स्टोरेज होण्यासाठी आणि झाड हेल्दी होण्यासाठी ड्रीपमधनं इन्स्प्रिन देणं हे खूप गरजेचं आहे. त्याचं काम ते करतं, मल्टिप्लिकेशन व्हायला खूप चांगलं मदत होत असते आणि फ्लॉवरिंग त्या स्टोरेजचा वापर करून चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग येण्यासाठी रिवर्क काम करत असतं. तर ड्रीपनं आपल्याला तिथं इन्स्प्रिन आणि रिवर्क द्यायचे आहेत. ज्या वेळेला तुमच्या इन्स्प्रिन रिवर्कवर तुमची सेटिंग होत असते शंभर टक्के, पण काही ठिकाणी काय होतंय की बाबा मधमाशाचे पोलन अँथर जे आहेत त्याचं प्रॉपर त्याला स्ट्रॉंगनेस यायला किंवा त्याचं मॅच्युरिटी यायला आपल्याला काही वेळेला प्रॉब्लेम येत असतो थंडीमध्ये. तर तिथं बी वायटलचा तुम्ही एखादा हात घेतला तर तुम्हाला सगळ्या प्रकारे खूप चांगल्या प्रकारे तुमची सेटिंग होऊन जात असते.
बरोबर सर. किती एकदा काय होतं, थंडीत धुक्यामुळं पण पोलन वगैरे सगळं भिजून गेलेलं असतात, ते पण त्रासेस आपल्याला सगळ्यांना जास्त असतील.
भिजून गेलेले असतात, त्रासच असतात. बरोबर बरोबर
नक्कीच सर. तर सर काय होतंय, समजा थंडीतून सर्व शेतकऱ्यांनी बाबा झगडून कष्ट घेऊन चांगलं प्लॉट डेव्हलप केलं, अनायशी त्यांच्या तिथं मधमाशी वगैरे चांगलं येऊन सेटिंग वगैरे जरी झालं, पण सर सेटिंग ते होऊन ह्या गोष्टीतनं पार पडल्यानंतर एक सगळ्यांना बेसिक प्रॉब्लेम जाणवतो की साईज होत नाही आहे सर. सगळं चांगला प्लॉट दिसायला सगळा छान आहे, सेटिंग दिसायला, पण साईज होईना सर.
बरोबर बरोबर बरोबर. किंवा साईज झाली तरी चंबू आकार होत असतो त्याचा किंवा गोल आकार गोल आकार होत असतो.
हां, अनइवन आकार दिसतो
थंडीमधला मेजर प्रॉब्लेम असतो की बाबा फोटोसिंथेसिसची क्रिया थोडी मंदावलेली असते, ऊनच कमी असतं, त्यामुळं प्रॉपर शेप घ्यायचा प्रॉब्लेम येत असतो. बऱ्याच ठिकाणी राऊंड शेप होतो, अंडाकार शेप होतो, किंवा कॅप्सूल दिसतं, लांब तर येतं, किंवा पुंगळी होते.
किंवा कॅप्सूल दिसते आपल्याला,
पुंगळ्याचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात थंडीमध्ये होतो. तर ह्यासाठी बेसिक गोष्ट काय आहे आपल्याला की फर्टिगेशन तर पाहिजे आपल्याला प्रॉपर शेड्यूलनुसार फर्टिगेशन देणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्याला हार्मोनची चांगली साथ असणं गरजेचं आहे. त्याला सॉईलमधनं पण हॅरियर आपण देऊ शकतो, स्प्रेमधनं पण हॅरियर देऊ शकतो. पण आत्ता रिसेंट जे हॅरियर प्लस आपण मार्केटमध्ये देत आहे, ज्यामुळं प्रॉपर साईज होते, साईजबरोबर आतला गर क्रिस्पी होणे, त्याचा साखर जे आहे शुगर पर्सेंटेज आहे तो चांगला होणे, आणि कस्टमरला जे पाहिजे आहे की बाबा शायनिंग, लस्टर, चकाकी, साईज बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी हॅरियर प्लस आपलं करत असतं.
टी एस एस वाढण्या.
त्याचा वापर केला तर the best प्रकारे आपलं उत्पादन निघू शकतं.
म्हणजे
सर, आण आणखी एक प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येतो की बाबा काही वेळा की सुरुवातीपासून किंवा मध्ये आल्यानंतर व्हायरस येतो किंवा रोपांच्यावर स्ट्रेस येतो, वेलींच्यावर स्ट्रेस येतो, त्यामुळे फळांना सुद्धा पोचलं जात नाही व्यवस्थित. तर त्यासाठी आपण अजून काय करू शकतो?
बरोबर बरोबर. सकिंग पेस्टचा मेजर प्रॉब्लेम आहेच ह्याच्यामध्ये. तर ह्यासाठी आता सकिंग पेस्टचा प्रॉब्लेम आणि व्हायरसचा का जास्त वाढत आहे आता? मुळात काय आहे की बाबा ज्या वेळेला आपलं फ्लॉवरिंगच्या दरम्यान आपण सेटिंग होणार आहे तर त्या दरम्यान मधमाशा येणं हे खूप गरजेचं आहे. मग समजा आपण कीटकनाशकचा वापर केला तर मधमाशा येणार नाही, त्यामुळे तिथं आपण हार्ड कीटकनाशक वापरू शकत नाही, त्यामुळं तिथं सकिंग पेस्टचा अटॅक होतो. मग त्यामध्ये काय आहेत, थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, तुडतुडा आहे, मावा आहेत, ह्याचा अटॅक तिथं होतो. मग हा अटॅक झालेला भरून काढायला दोन गोष्टी काम करणार तुम्हाला, एक सेवन रेस काम करणार आणि करेक्ट काम करणार. सेवन रेस हे डॅमेज झालेले कंट्रोल करून झाडाची इम्युनिटी वाढवत राहील. करेक्ट हे अँटीव्हायरस आहे, झालेले तुमचे डागडुजी करायचं, त्याचं होऊ नये म्हणून प्रमाण थांबवायचं आणि त्याला थोपवून धरायचं, चांगलं पुढं प्रोटेक्शन करायचं काम हे करेक्ट करत असतं. ह्या दोन गोष्टीचा अल्टरनेट फवारणी घेतलं तिथं खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतं. पण ह्याच्यासोबत हे कधी होणार आहे की तुम्ही पहिला सकिंग पेस्ट कंट्रोल केला पाहिजे, नाहीतर
कंट्रोल केला पाहिजे.
बरोबर सर.
सकिंग पेस्ट राहिलाय तुमचा आणि ह्या दोन गोष्टी मारायला आहे तर तुमचं कंट्रोल होणार नाही. तर योग्य प्रकारे वेळेनुसार योग्य सकिंग पेस्टचे मॉलिक्यूल घेऊन हे करायचं आहे. ह्यासाठी आपले पूर्ण महाराष्ट्रात असे तुमच्यासारखे सहकारी आहेत, ह्यांना कॉल करून चांगल्या प्रकारे शेड्यूल घेणं, मार्गदर्शन घेणं हे गरजेचं आहे. आणि आपण टेलिकॉलिंगद्वारे फ्री फ्रीमध्येच आपण शेतकऱ्यांना कन्सल्टन्सी देत असतो, त्याचाही त्यांनी उपयोग करून घेतला तर चालू शकतं चांगल्या प्रकारे.
तर चालेल सर, अ, बऱ्यापैकी सर्व शेतकरी बंधूंच्या मनातील प्रश्न कव्हर झाले असतील अशी आम्ही इच्छा बाळगतो व आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तर धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो.